नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Maratha विद्यार्थ्यांनी फोडला टाहो, आम्ही कुठे जायचे, कोणाला न्याय मागायचा, आमचं भविष्य अंधारात, असे म्हणत मराठा विद्यार्थ्यांनी या सरकारचा जाहीर निषेधच्या घोषणा देत आपली नाराजी व्यक्त केली आहे. मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊनही आम्हाला नोकरी लागत नाही, अठ्ठेचाळीसवाले लागतात आणि अठ्ठ्याण्णववाले मागं राहतात, असे म्हणत या विद्यार्थ्यांनी म्हटले आहे. आम्ही रोडवर आले, असे या विद्यार्थ्यांनी म्हटले आहे.
प्रोसेस झालेले आहेत, पोलीस व्हेरिफिकेशन झालं, डॉक्युमेंट झाले, मेडिकल झाले, आता नियुक्ती देणार आहेत. आणि हे का का रिझल्ट रिवाईज करतायत? कुठलीही कोर्टची ऑर्डर नाही आहे. हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे. दीड वर्षापासून आम्ही दिल्ली
गुणवत्ता गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावललं जात आहे प्रत्येक वेळेस लिस्टमधून? तुम्हाला जर अठ्ठेचाळीसवाला चालतंय तर मग अठ्ठ्याण्णववाला का नाही? आणि आम्ही तर एकशे शहाऐंशी मार्क पाडलेत, मग आमची काय चूक? आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता, नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक जी आरला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता?
तीनशे कुटुंब सोडली रे यांनी वाऱ्यावरती.
दोन हजार चौदाचं जी आर व्हॅलिड नाही हे तुम्ही कसं ठरवू शकता?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.
काय कोणत्या बेसिसवर तुम्ही आज आमचा रिझल्ट रिवाईज केला आहे? जो आता आला डिसेंबर एकोणावीसला आमची चौदा नुसार निवड झाली, तो तुम्ही इनव्हॅलिड ठरवता. कोणत्या बेसिसवर ठरवता? याला रिझन कोण?
आणि आमचं मराठा आरक्षण नाही येतात, तो जी आर लागू झाला, मराठा आरक्षण नाही याच्यात लागू झाला, नंतरचा जी आर नाही लागू झाला.
म्हणजे तुम्ही प्री लावणार जी आर चौदा नुसार, मेन्स करणार दोन हजार अठरा नुसार. आम्ही आता रस्त्यावर आलोय.
मेन्स चौदा नुसार नाही, प्री चौदा, मेन्स चौदा.
चौदा नुसार.
नियुक्तीच्या वेळी यांना अठराचा जी आर कसा आठवतो? नियुक्तीच्या वेळी अठराचा जी आर कसा आठवतो यांना?
अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज दहा टक्केचे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहेत. सगळ्यांनी आजही पहा, आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळांचीही होईल आज जर साथ नाही दिली तर. आज आपण आहोत, आम्ही लढलोय शेवटपर्यंत, लाखोंनी निवेदन दिले, कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला, प्रत्येकाने डावलून लावलं. आज
आज आज सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे. एवढ्या पोरांचं भविष्य म्हणजे टांगणीला लागलेलं आहे फक्त त्या सरकारापुढे.
दीडशे कुटुंब वाऱ्यावर सोडली यांनी.
खरंच निषेध आहे, खरंच
आम्ही हे फक्त आम्ही एवढे जण आहेत, पण बाकीच्या पण बाकीच्या पण गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत.
निषेध आहे.
तीनशे मुलं अक्षरशः रोडवर आलेले आहेत. त्यांचं भविष्य पूर्ण टांगणीला लागलेलं आहे ह्या सरकारच्या अशा भोंगळ कारभारामुळे.
समांतर आरक्षण तेहतीस टक्के आरक्षण पाहिजे, तर आम्हाला आरक्षण दिलं कशासाठी दिलं तेहतीस टक्के आरक्षण? त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढं मोठ्या तीन वर्षापासून आम्ही लढतोय, त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला, म्हणजे मराठ्यांचं आरक्षण पण नाही, समांतर आरक्षण नको, आम्ही मराठ्यांचं
आम्ही जातो, आम्ही निवेदन घेऊन जातो, आम्हाला सगळ्यांची टोलवाटोलवी केली जातीवाद्याखाली.
महिला सबलीकरण कुठे गेलं?
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो.
या जातीयवादी सरकारचा निषेध असो.